मुंडेंचा माणूस, पंकजा मुंडेंचा भाऊ आणि 1.5 वर्षापूर्वी ज्यांच्यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी परभणीमध्ये सभा घेतली, अशा महादेव जानकरांना 1.5 वर्षात आपल्या निर्णयाचा पश्चाताप करावा लागतो. तुमच्याबद्दल मत वाईट करण्याचं काम किंवा तुमच्याबद्दल काही गैरसमज पसरवून देण्याचं काम महायुतीतल्या कोणत्या नेत्यांना केलं?
नाही नाही, असं काही नाही. एक लक्षात ठेवा, मुंडे साहेबांमुळेच मी भारतीय जनता पार्टी, मी राजू शेट्टी किंवा आठवले साहेब गेलो असेल, पण मुंडे साहेबाच्या नंतर त्यांनी आम्हाला, मुंडे साहेब असताना देवेंद्र फडणवीसनी 6 जागा विधानसभेला दिल्या, नंतर आम्हाला 2 जागा दिल्या आणि आता कालच्या वारीन त्यांनी आम्हाला बोलवलंच नाही. मग मी काय करतो, बिना आमंत्रणाचा कुणा घरी जेवायला जाण्याची माझी सवय नाही आणि मी स्वाभिमानी नेता आहे. मी माझ्याच पक्ष काढला, त्या पक्षाच्या चिन्हावर आमदार झालो, त्या पक्षावर खासदार झालो आणि माझ्या पक्षावर 4 आमदार निवडून आणले. मी स्वतः 4 राज्यात पक्षाला मान्यता मिळवली. आज माझे गुजरातला गेला तर नगरसेवक मिळतील, कर्नाटकात नगरसेवक मिळतील, उत्तर प्रदेश वोट ऑफ पर्सेंट चांगला आहे, आसामला माझा एक जिल्हा परिषद सदस्य आहे. त्यामुळे मी रडत नाही त्यांच्यावर. त्यांनी आम्हाला धोका दिला, भारतीय जनता पार्टीनं धोका दिला. आणि मोठा पक्ष काय करतो, वर जाताना खालच्याचा आधार घेतो, आधार घेऊन तर वर जातो, परत खालच्याला लात मारतो. तसं आमच्यासाठी किंवा उद्धव साहेबांबद्दल झाला असेल, शिवसेना असेल किंवा माझ्याबद्दल असेल, पवार साहेबांबद्दल मी म्हणणार नाही, कारण पवार साहेब त्यांच्याबरोबर नव्हते. त्यामुळं आता रडत बसायचं नाही. भारतीय जनता पार्टीला लढवायसाठी काय करता येईल महादेव जानकर हे प्लॅनिंग करायचं. मला त्यांनी लोकसभेला एक जागा परभणीची दिली, ती भाजपाने दिली नाही, ती अजितदादानं दिली. अजितदादांचा मी ऋणी आहे, विशेष नाही असं नाही, परंतु भारतीय जनता पार्टीनं आम्हाला एकही जागा दिली नसेल तर फरफटत जायची काही गरज नाही ना त्यांना आमच्या. त्यामुळे आमच्याकडून चूक झाली नाही, भारतीय जनता पार्टीकडून चूक आहे. आणि भारतीय जनता पार्टी आताची ओरिजिनल भाजपाचा कार्यकर्ताही भाजपावर नाराज आहे, तोही माझ्याकडे मतं देईल. आणि आता भाजपाची काँग्रेस झाली आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल टीका टिप्पणी करण्यात काही गरज नाही. आमचा पक्ष लाईन कशी वाढली पाहिजे, माझेच 145 आमदार रासपाचे कसे आले पाहिजे, या दृष्टीने आमचा प्रयत्न चाललेला आहे. तर आता भाजप सोडून कुणाशीही दोस्ती करू, पण भाजपाची कुस्ती जिंकू हे मनानं ठरवलेलं आहे.
झाले असं म्हणणं आहे.
आता तुम्ही म्हणताय ती सत्यस्थिती आहे, खरे आहे, खरे आहे. भाजपनं काय केलं, स्वतः काय तयार करायचं नाही, काँग्रेसच्या नेत्याला अडचणीत आणायचं, बाकीच्या नेत्याला आपल्या पक्षात धमकी देऊन घ्यायचं, ही त्यांची पॉलिसी आहे. ते जास्त काय टिकत नसतं आहे. भगतसिंग एकच काफी होता, सरकार उचललं होतं, एकच माणूस काफी असतो. आम्ही 5 वर्ष संघर्ष करू शेतकऱ्यासाठी. सत्ता कुठं आमचा आईबाप काय मंत्री मंत्री काय नव्हतं, फसून आम्ही मंत्री झालो, आम्हाला कुठं अपेक्षा आहे. पण सामाजिक परिवर्तन आणि आर्थिक परिणिती झाले, बदलाव झाला पाहिजे, हे आमचं मिशन आहे. सामाजिक बदलाव आणि आर्थिक चेंज, इकॉनॉमिकल इमॅन्सिपेशन आणि सोशल ट्रान्सफॉर्मेशन, ही 2 उद्दिष्ट घेऊन राष्ट्रीय समाज पक्ष.
गरीब हा गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत हा श्रीमंत होत चाललेला आहे. आणि त्यांना या देशात बघा तुम्ही, ज्याच्यावर शिक्षणावर पैसा खर्च करायला पाहिजे शिक्षणावर खर्च नाही, पण समृद्धी मार्गावर, शक्तीपीठावर, का तर तिथं पर्सेंटेज मिळते ना त्यांना, जास्त खायला मिळते. सामान्य माणसाला शिक्षण देखील शिकायची अवस्था बेकार. ज्या महात्मा फुलेंनी सांगितलं होतं की या देशात शिक्षण फ्री झालं पाहिजे, आमच्या माता भगिनींचं फ्री झालं, ते शिक्षणच काढून घ्यायला लागले. शिक्षण काढून घेतलं म्हणजे तुम्ही अज्ञान राहिला, अज्ञान राहिला म्हणजे तुम्ही गुलाम राहिला, गुलाम राहिला म्हणून आम्ही राज्य करू तुमच्यावर कसं. ही भूमिका भारतीय जनता पार्टीची. उत्तर प्रदेशमध्ये सरकार काय करायला लागले, मुलांचं शिक्षण काढून घ्यायला लागले, शाळा बंद करायला लागले, गोरगरिबाच्या मुलांनी शिकायचं कुठं? पण आमचं सरकार आल्यानंतर पहिलं एज्युकेशन आणि हेल्थ या दोन गोष्टीवर आम्ही लक्ष देतो. ह्यांना काय करायचं आहे, तुम्हाला अडाणी ठेवायचं आहे, घटना बदलायची आहे, तरी आम्ही बदलून देणार नाही. सतर्क आहे आम्ही, सत्तेत नसलो तर काय, त्यांना जाब विचारण्यापुरतं आम्ही सक्षम आहे, त्याची काय काळजी करायचं का?
तुम्ही बोलत असताना एक प्रश्न आणखी आठवला.
त्यांची माझीच पक्षाची फायटिंग होती, जिथे जायचं तिथं खासदार केला, ते तरी 10 मताने विजय होणार किंवा मी तरी होणार. त्यांना माझी ताकद माहिती आहे, मला त्यांची ताकद माहिती आहे. त्यामुळे अशी दोन ताकद आमचा वापर कोण करतो, दुसरी करत होतं. पण आता आम्ही भाऊ भाऊ म्हणून एकत्र येणार आहे. आणि पवार साहेब, सुप्रियाताईचं माझी लढत होती ना, सुप्रियाताई थोड्या मतात मी डिफीट केलं, सुप्रिया ताई माझ्या हातात हात घातली. तेव्हा आम्ही सारे हातात हात घातल्यानंतर सरकार कोणाचं येईल? 5 वर्षानं सरकार आमचं असेल. मी केंद्रातच, मी Maharashtra त मंत्री नाही होणार, केंद्रातच मंत्री असेल. माझ्या पक्षाचा कोणतरी मंत्री असेल, टोपिक असेल, मानकर असेल किंवा मुळे असेल, कोणतरी मंत्री असेल माझ्या पक्षाचा, त्यावेळेस ती माझ्या बाजूला उभा राहिला असेल कोणतरी मंत्री. पण मी केंद्रातलं मंत्री, मग राज्यात काय मंत्री होणार नाही कधी. मला मुख्यमंत्री पद दिलं तरी मी राज्यात होणार नाही, मला केंद्रात जायचं आहे. केंद्रामध्ये राजा राहतो आणि Maharashtra मध्ये सुभेदार राहतो. माझा डल्ला आहे ते लाल किल्ल्यावरच आहे, राजा बनण्यातच आहे. त्यामुळे मी दिल्लीवर जास्त कॉन्सन्ट्रेशन
सर्व संघर्षात बहिणीचा जो आशीर्वाद आहे, साथ जी आहे, पंकजाताई
आहे ना. बहिणीच आहे ना ती बिचारी, ती बहीण बॉर्न इन बीजेपीची आहे, त्यामुळे तिला अडचण येऊ नये. बहीण एका दुसऱ्या घरी दिल्यानंतर आपण भावानं लय अल्लाम करायचं नाही, तिला अडचण आली तर हात द्यायचा तिला. विशेष म्हणजे बहीण सुखी आहे, दिल्या घरी सुखी राहा, हा बहिणीला सल्ला आहे माझा. हो, कसं असतं, अलायन्स होताना दोघालाही एकमेकाची गरज असते.
मंत्री होता.
लग्न होतं तेव्हा मुलीलाच नाही मुलालाही गरज असते ना, दोघांचीही ॲडजस्टमेंट असते. पण नंतर काय डायव्हर्स होत असतो, त्यांना वाटलं असेल की बाबा हे जुनं झालंय किंवा ह्यांचा उपयोग नाही, किंवा आम्हालाही वाटलं असेल ते जुनं झालंय, त्यामुळे त्याची काय काळजी करायचं काम नाही. भाजपाला आज तसं वाटतं की जगात पक्ष आमचा मोठा आहे, भाजपाचा आज जगात आहे, आमचा छोटा आहे, पण जगातल्याला ढगात घालू आणि जो छोटा आहे त्याला मोठा करू, ही प्लॅनिंग आमची चाललेली आहे. I am engineer, I am not demander, we are a commander आहे. आम्ही भीक मागणारी माणसं नाही, मंत्रीपद द्या, हे द्या, ते द्या म्हणून मागायला जाणार नाही आम्ही. आणि देवेंद्र फडणवीस कार्यकर्ते आहेत, ते नेते नाहीत. आम्ही एक नेता म्हणून फिरतोय, हे लक्षात घ्या.
शेवट तुमचे दोन मित्र सत्तेच्या बाहेर तुमच्यासारखे संघर्ष करणार, सोबत घेणार का?
नाही, आम्ही कसं नाही, सदाभाऊ आता सत्तेत असल्यामुळे ते आमच्यावर येणार नाहीत, जिथं लोणी खातात तिथं. परंतु राजू शेट्टी माझ्यावर येऊ शकतो, बच्चू कडू माझ्यावर येऊ शकतो, आम्ही घेणार आहे त्यांना. बच्चू कडू आहे, राजू शेट्टी आहे, नंतर जयवंत पाटील शेकापचा आहे, नंतर कम्युनिस्टवाले आहेत, शेकापवाले, राज आणि उद्धवला सुद्धा आम्ही बरोबर घेणार. आणि एवढंच नाही तर राहुल गांधी आणि पवार साहेबाला सुद्धा बसवणार. त्यामुळे त्याला किती वेळ लागते? 5 5 5 5 मध्ये आमची झाली 145 फिगर पूर्ण झाली आमची.
छोटा भाऊ एक रविकांत.
त्याच्याबद्दल बी आता अपेक्षा त्यांना आला तर त्याचं स्वागत आहे, प्रश्न आहे, तुम्ही चांगला आहे, आला पाहिजे, आल्यानंतर घेऊ आपण.
त्या दिवस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात तुमचं प्रामुख्यानं उद्धव ठाकरे.